आज जनता दरबारच्या माध्यमातून विविध बेचाळीस विभागांमधील असणाऱ्या अनेक विषयांना आज आम्ही खरं तर लोकांचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि सर्व पालघर जिल्ह्यामधील असणारे प्रमुख डिपार्टमेंट, त्या डिपार्टमेंटमधले असणारे सर्व अधिकारी, मग छोट्या छोट्या अधिकाऱ्यापासून डिपार्टमेंट हेडपर्यंत असणारे प्रत्येक अधिकारी आज या ठिकाणी मुख्यालयामध्ये आज उपस्थित होते. खरं तर एका दिवसामध्ये एक पहिल्यांदाच केलेला हा प्रयोग आहे, त्यामुळे बरेच विषय आणि बरेच विषयामध्ये नक्की काय काय आहेत हे फार महत्त्वाचे लक्षात आलेत की जे शासनाकडून प्रशासनामध्ये काही प्रलंबित राहतात अशा काही विषयांना आपल्याला मार्गस्थ कसं करता येऊ शकतं अशा बरेच विषयांना आज चर्चा झाली. खरं तर विविध विभागांमध्ये आज सर्व टेबल ज्या ठिकाणी उपलब्ध होती त्यामध्ये महसूल विभागाची एक सर्वसाधारणपणे थोड्या वेळा अगोदरची ही थोडीशी माहिती आहे, त्यामुळे बेरजेमध्ये थोडंसं कमी जास्त असू शकतं, पण तरीसुद्धा महसूल विभागाचे चव्वेचाळीस अर्ज प्राप्त झाले, त्याचं निराकरण झालं असे सत्तावीस अर्ज आहेत, सतरा अर्ज प्रलंबित आहेत. जिल्हा परिषद पालघर यांचे अठ्ठेचाळीस अर्ज आहेत, आठच अर्जांचं निराकरण झालं, चाळीस अर्ज प्रलंबित आहेत. वसई विरार महानगरपालिका तेरा अर्ज आले होते, तेराचे तेरा अर्ज प्रलंबित आहेत. नगरपालिका प्रशासन विभागाचे अठरा अर्ज आले होते, सतरा अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. भूमी अभिलेख विभागाचे चार अर्ज आले होते, चारीच्या चारी अर्जांचं निराकरण झालं. सहाय्यक जिल्हा मुद्रांक शुल्क विभाग त्याचा एकही अर्ज आला नाही. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था एकही अर्ज आला नाही. वन विभागाचे एक अर्ज आला होता, तोही निर निराकरण झाला आहे त्याचं. कृषी विभागाचे पाच अर्ज आले, पाचीच्या पाचही अर्जांचं निराकरण झालेलं आहे. आरोग्य विभागाचे सहा अर्ज आले होते, सहापैकी तीन अर्जांचं निराकरण झालं, तीन अर्ज प्रलंबित आहेत. महावितरणाचे सतरा अर्ज आले होते, त्यापैकी नऊ अर्जांचं निराकरण झालं आणि आठ अर्ज हे प्रलंबित आहेत. राज्य परिवहन एस टी महामंडळ ज्याला म्हणतो त्याचे चार अर्ज आले होते, दोन अर्जांचं निराकरण झालं, दोन अर्ज प्रलंबित आहेत. बी एस एन एलचा एकही अर्ज आला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचे पंचेचाळीस अर्ज आले होते, त्यापैकी पंधरांचं निराकरण झालं, तीस अर्जांचं निराकरण झालं नाही.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचा एकही अर्ज आला नाही. पाटबंधारेचा एकही अर्ज आला नाही. जलसंधारणचा एकही अर्ज आला नाही. पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार एक एक अर्ज आला होता, त्याचं निराकरण झालेले नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक पाच अर्ज आले होते, चार अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. मत्स्य विभाग दोन अर्ज आले होते, दोन्ही अर्जांचं निराकरण झालं. पतन विभाग दोन अर्ज आले होते, दोनांचंही निराकरण झालं. बंदर विभाग मेरीटाईम बोर्ड तीन अर्ज आले होते, तिनाचंही निराकरण झालेलं आहे. जिल्हा उद्योग केंद्र डी I C एकही अर्ज आला नाही. अन्न औषध प्रशासन विभाग एक अर्ज आला, एकाचं निराकरण झालं. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण एकही अर्ज आला नाही. जात पडताळणीच्या संदर्भामध्ये मी बोलणारच आहे, परंतु जात पडताळणीच्या बाबतीमध्ये बऱ्याच विषय आले, त्यापैकी सहा अर्ज आले, परंतु तिथे प्रमुख अधिकारी उपस्थित नव्हते, तरीसुद्धा त्यांचे समोर त्यांचं समाधान करण्याचं काम केलं गेलं आणि त्यांना येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याला मार्गस्थ करू असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. सहाय्यक कामगार आयुक्त एक अर्ज आला, एक अर्जाचं निराकरण झालं. नगररचना विभाग ए डी टी पी एकही अर्ज आला नाही. एम I D C तीन अर्ज आले, दोन अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. रेल्वे प्रशासन एकही अर्ज आला नाही. एम टी डी सी एकही अर्ज आला नाही. जिल्हा नियोजन अधिकारी सहा अर्ज आले आहेत, सहाच्याही पैकी एकाचंही निराकरण झालं नाही. जिल्हा क्रीडा अधिकारी एक अर्ज आला आहे, एक अर्जाचं सुद्धा त्याचं निराकरण झालं नाही. वस्तू व सेवा कर विभाग एकही अर्जाचं निराकरण, एकही अर्ज आला नाही, एकही झालं नाही. जिल्हा कोषाधिकारी एकही आला नाही. जिल्हा महिला बाल विकास विभाग एकही आला नाही. सहाय्यक आयुक्त कौशल्य विभाग एक आला आहे, एक पण एकाचं निराकरण झालं. जिल्हा दुग्ध विकास अधिकारी झिरो झिरो. महाप्रदूषण महामंडळ एम पी सी पीचं दोन अर्ज आले, दोघांचंही निराकरण झालं. अग्रगणी बँक दोन अर्ज आले, दोघांचंही निराकरण. एकात्मिक आदिवासी विभाग प्रकल्प डहाणू चार आले, चारांचं निराकरण झालं. एकात्मिक आदिवासी विभाग चार आले, तिघांचं निराकरण झालं. राज्य उत्पादन शुल्क विभाग स्टेट एक्साईज एकही अर्ज आला नाही. प्रादेशिक परिवहन विभाग एक अर्ज आला, एकाचं निराकरण. उर्वरित सर्व शासकीय कार्यालय तीन अर्ज आले आहेत, तिघांचं निराकरण झालेलं आहे. हे जे अर्ज आहेत या अर्जांची संख्या जी आहे ती दोनशे त्रेपन्न आहे आणि दोनशे त्रेपन्नपैकी एकशे अठ्ठावीस ही यांचं निराकरण झालं आणि एकशे पंचवीस प्रलंबित. परंतु त्यानंतर खाली जी संख्या अर्जांची आली की ज्याची छाननी अजूनपर्यंत सुरू आहे.
त्याप्रमाणे परस्पर आलेले माझ्याकडे आलेली म्हणजे असेच कार्यकर्ते उत्साहामध्ये जे जे आले त्यांचे जवळजवळ तीनशे चाळीस अर्ज आले आणि एकशे अठ्ठ्याण्णव अर्जांचं निराकरण झालेलं आहे. उर्वरित अर्ज हे प्रलंबित आहेत. खरं तर <clears throat> यामध्ये बरेच जणांनी निधीच्या विषयामधले अर्ज जे आहेत म्हणजे विकासात्मक कामाच्या निधीचे अर्ज दिले त्यांचं निराकरण न होणं हे जे मी म्हणतोय ते झालेलं आहे. म्हणजे कोणीतरी गावातील रस्ते सांगितलेत किंवा कोणीतरी ब्रिजेस सांगितले, की जे बजेट प्रोव्हिजन्स आणि या सगळ्या तपासून करणं अपेक्षित आहे, त्यामुळे त्यांचं निराकरण झालेलं नाही असं आपण म्हटलं. जसं मी मगाशी म्हटलं की जात पडताळणी हा मला इथे असणारा सर्वात म्हणजे महत्त्वाचा असा विषय वाटला आणि मी आयुक्तांशी क-, कलेक्टर साहेबांशी पण बोललो की तेही त्यांचंही तेच मत झालं. तर मला असं वाटतं की आत्ता त्यांच्याकडे असणारे अर्ज किती प्रलंबित आहेत, कलेक्टर साहेब आपण ते जरा तपासून घ्या, कारण आमच्याकडे आलेली मंडळींनी ज्या पद्धतीने जे सांगितलं त्या पद्धतीने लक्षात आलं की तिथे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या प्रलंबित आहेत आणि तिथे वेगळ्या पद्धतीने तिथे उत्तरं देणं वगैरे आणि जे केलं जात आहे ते काही योग्य नाही. त्यामुळे कलेक्टर साहेबांनी त्यामध्ये लक्ष घालावं आणि त्या संदर्भात जेव्हा सात दिवसानंतर जेव्हा पुन्हा या सगळ्या विषयाचा आढावा आम्ही घेऊ तेव्हा किती अर्ज प्रलंबित आहेत आणि काय त्यामध्ये झालं आहे किंवा त्यापेक्षाही त्यांनी निकाली किती काढले. म्हणजे आम्ही आज पाहताना आमच्या लक्षात आलं की, अ, ते असं सहजपणे म्हणाले की आम्ही निकाली काढले, निकाली काढले म्हणजे दिलं नाही असा अर्थ आहे एकंदरीत जो लक्षात आला. त्यामुळे, अ, थोडंसं त्यामध्ये वेगळा अभ्यास करण्याची सुद्धा गरज आहे असं मला वाटतं. त्यामुळे ओ बी सी सर्टिफिकेट किंवा ह्या ज्या सर्टिफिकेट्स आहेत ते विद्यार्थ्यांसाठी किती महत्त्वाचे आहेत त्या छोट्या छोट्या इश्यूजमुळे, अ, लक्षात येत होतं की ते उगाचच त्याच्यामध्ये टाळाटाळ करतात. पूर्वीच्या काही, अ, म्हणजे, अ, जी काही समिती होती समितीने बरेच, अ, विषयाला अतिशय चांगल्या पद्धतीने, अ, सोयीस्कर पद्धतीने दिलेत, परंतु आत्ता ते उगाचच, अ, काही अडचण निर्माण करतात असाही निदर्शनास आलं. त्यामुळे त्याही गोष्टीकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटलं. बरेच अर्जांपैकी वन पट्टे जे आहेत वनपट्ट्याच्या संदर्भामध्ये एक फार मोठा विषय बऱ्याच मंडळींनी काही, अ, कायद्यातल्या तरतुदी आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे, अ, दोन हजार पाचच्या अगोदरच्या आणि या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण त्याही कलेक्टर साहेबांना सांगितलं की आपण स्वतः लक्ष घालून जे प्रलंबित आहेत विषय किंवा जे ज्यासाठी वारंवार आपल्याकडे फिरतायत त्या सगळ्यांना आपण न्यायाच्या भूमिकेतून येणाऱ्या सात दिवसामध्ये त्याला त्याचा निपटारा करणं हे अपेक्षित आहे. काही ज्या गोष्टीमध्ये शंभर टक्के आपल्याला देता येत आहे, ते आपण दिले पाहिजेत असं त्यांनाही सूचना त्यामध्ये करण्यात करण्यात आलेलं आहे. बऱ्याच विषयामध्ये यामध्ये लक्षात आलं की आपसापसामधली अडचणी या पण बऱ्याच यामध्ये आल्या की भांडणं दोन गटांमधले आहेत आणि ते सुद्धा तक्रारी घेऊन आले. त्यामुळे मग मी प्रशासनाला तेही सांगितलं की आपण या सगळ्या गोष्टी थोडंसं तपासून करायला पाहिजे, कारण होतं असं की कधी आपण असं झटकन म्हणणंही योग्य नाही. त्यामुळे बऱ्याच गोष्टींचं निराकरण झालं नाही हे जेव्हा आपण म्हणतोय ते यासाठीच म्हणतोय की एखादा तक्रार करतोय आणि म्हणून तक्रार करतोय म्हणून आम्ही झटकन त्याच्यावरती कारवाई करणं किंवा समोरच्याचं न ऐकता करणं, ऐकून न घेता करणं हे काही योग्य नाही. म्हणून जे असे जे अर्ज होते की जे अर्ज तक्रार म्हणून केले गेले होते त्याच्या संदर्भामध्ये थोडासा बॅलन्स ठेवून त्याचं निराकरण न करणं अशा पद्धतीचं बॅलन्स ठेवून अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातले निर्णय घ्यावे. त्या सगळ्या गोष्टीतून खरं तर जनता दरबार करण्याचं कारण असं होतं की प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये एक दुवा होणं अशा पद्धतीची मूळ यामधली भूमिका होती की बऱ्याच दिवसापासून एखादं काम जे प्रलंबित असतं ते प्रलंबित काम जे आहे की जे सहजपणे होऊ शकतं, दोघांमध्ये समन्वय नसतो, दोघांमध्ये एकत्रपणा येत नसतो. आता तर माहिती आहे की आपल्याला बऱ्याच ठिकाणी अधिकारी वर्ग ज्या वेळेला तो नागरिक जातो तेव्हा अधिकारी वर्ग नसतो, अधिकारी जातात तेव्हा नागरिक नसतो, अशामुळे पण बऱ्याच वेळेला काही प्रकरणं ही प्रलंबित राहतात. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीला कोणावरती दोष न देता एका व्यासपीठावरती जर सगळ्यांना आणलं तर नक्कीच त्या सगळ्या विषयाला आपल्याला मार्गस्थ करता येऊ शकतं. आपल्याला माहित आहे की या सगळ्या गोष्टीमुळे काही विषय ही बऱ्याच लोकांनी निदर्शनास आणून दिले. त्यामुळे की दोनशे बेडचं जव्हारचं हॉस्पिटल जे आहे त्याच्या जागेच्या संदर्भामध्ये मी कलेक्टर साहेबांना सांगितलं की त्या संदर्भात जी जागा आता आपल्याकडे साडेतेरा एकर अवेलेबल आहे, खाली तला तहसीलदारांना त्या जागेमध्ये इमिजिएटली त्याची मोजणी करून तात्काळ सात दिवसाच्या आत ते प्रकरण करून लवकरात लवकर त्याचे पैसे अवेलेबल आहेत. देवेंद्रजींच्या काळामध्ये त्यावेळच्या काळामध्ये हा सगळा निधी त्यावेळेला मंजूर झाला होता. त्यामुळे आपण तात्काळ, कारण ते कोणीतरी जागा देणार अशा पद्धतीने तो प्रलंबित राहिला, परंतु त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती फार आहेत. त्या अटी आणि शर्ती शासन म्हणून स्वीकारता येणं असं पॉसिबल नाही, असा एक सर्व मिळून म्हणजे डिपार्टमेंट म्हणून सगळ्यांचा असा विचार झाल्यामुळे दुसरी जागावरती ते करावं अशा पद्धतीचा निर्णय आणि तात्काळ कोणत्या ना कोणत्या गोष्टीला आपण सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यामुळे आज त्या संदर्भातला निर्णय हा घेऊन लवकर ते करावं आणि सात आठ दिवसामध्ये जागा ताब्यात मिळाल्या मिळाल्या त्याचं टेंडर जे आहे, जागा उपलब्ध झाल्यानंतर पैसे अवेलेबल आहेत, त्याचे डिझाईन आणि सगळं तयार आहे, त्यामुळे तेही करण्याच्या संदर्भातला एक चांगला आरोग्य खात्यामधला निर्णय हा घेतला आहे. आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर हेमंत सावरा असतील, त्याचबरोबर प्रकाश निकम असतील, वनगा साव गावित साहेब असतील, तिथले लोकप्रतिनिधी, या सगळ्यांनी मिळून त्या संदर्भातला निर्णय घ्यावा असं आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आज आपण आम्ही सर्वजण नेमकेच काही पत्रकार मला तसेच भेटायला आले होते, त्यामुळे थोडासा असा विचार केला की आपण ते सेंट्रल किचन पाहावं म्हणून आज आम्ही त्याची पाहणी करायला गेलो. पण एक पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की चपात्या थोड्याशा क्वालिटी चांगली झाली आहे, म्हणजे पत्रकारांनी सांगितलं, मी नाही सांगितलं, क्वालिटी थोडीशी चांगली झाली आहे. आणि तिथला असणारा एस ओ पी जो आहे तो एस ओ पी योग्य प्रकारे करतात की नाही करत या सगळ्या गोष्टीचा आम्ही थोडेसे कागदपत्र वगैरे तपासण्याचा प्रयत्न केला. वीस तारखेला जी झालेली घटना आहे त्या घटनेचा जी सविस्तर माहिती आमच्यासमोर आपल्यासमोर अहवालाच्या माध्यमातून येईल, परंतु त्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने लक्ष देण्याची गरज आहे <clears throat> याची कल्पनाही आम्हाला आली. त्यामुळे यानंतरच्या काळामध्ये शासनातून सुद्धा आपल्याकडून सुद्धा कोणीतरी कमिटी म्हणून त्यामध्ये लक्ष घालणं हे पण गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण जवळजवळ सतरा ते अठरा हजार विद्यार्थ्यांना जर जेवण त्या ठिकाणाहून जात असेल आणि जाणाऱ्या जेवणामध्ये जर असं काही चुकीचं काम होत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यांना आज आम्ही सांगितलं, कारण आमच्या गप्पांमध्ये असं लक्षात आलं, डॉक्टर हेमंत सावरा आम्ही सगळेजण जेव्हा बसलो होतो त्यावेळेला दुधी हा विषय जो आहे तो दुधीची त्या दिवशी भाजी होती, तर तर ते त्यांचं म्हणणं होतं की ते फक्त कमी जणांनाच झालं, परंतु आदिवासी समाजामध्ये, जनजाती समाजामध्ये दुधी हा काही लोक खातात, काही लोक खात नाहीत, त्यामुळे कदाचित लोक खात नसतील, त्यामुळे विद्यार्थी खात नसतील, त्यामुळे कमी जणांना कदाचित त्रास झाला असेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी कुठेतरी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चांगलं मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून सर्वांनी आपण सर्वांनी लक्ष द्यावं असं एक विचार आम्ही लोकांनी केलेला आहे. सर्व <clears throat> करत असताना काही पेसाचा विषय जो आहे तो बराच आपल्याला माहिती आहे, पालघर जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या संदर्भातील पण बरेच जण आपल्याकडे आले होते आणि शासनाने काही निर्देश त्या संदर्भात दिले होते की विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचं शिक्षण हे गरजेचं आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शिक्षक ही फार गरजेचे आहेत आणि म्हणून वेगवेगळ्या स्तरांवरती वेगवेगळ्या पद्धतीने काही शिक्षक हे ते पहिल्यांदा सेवानिवृत्त शिक्षक, त्यानंतरच्या काळामध्ये आवश्यक असतील तसे तसे आपण वेगवेगळ्या पद्धतीने कसे घ्यावेत या संदर्भातले काही डायरेक्शन्स दिले होते. परंतु या भागातील असणारे जनजाती समाजातील सर्व इथे असणारे जे कॅन्डिडेट आहेत की ज्यांचा इश्यू हा सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे, त्यामुळे ते सर्व आमच्याकडे आले आणि त्यांनी म्हटलं की यामध्ये आमच्यावरती अन्याय होईल. आणि मग त्यांचं म्हणणं आम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं आणि त्याला काहीतरी एक सोल्युशन असावं म्हणून आदरणीय इथले असणारे सी ओ त्यांना सांगितलं की थोडंसं हे जसं सांगतायत त्यांच्यावरती पण अन्याय होऊ नये म्हणून मग काय आपल्याला करता येऊ शकतं, तर थोडंसं शासनाकडून त्या संदर्भातलं जर मार्गदर्शन आपण मागवलं तर नक्कीच त्याच्यामधून काहीतरी मार्ग निघेल. एक तर या सगळ्या विषयांमध्ये हा विषय आणि या विषयाचं गांभीर्य हे शासनाने ऑलरेडी घेतलेलं आहे, त्यामुळे शासनही एक वेगळ्या पद्धतीने त्यामध्ये जाण्याची भूमिका शासनाने येणाऱ्या काळामध्ये घेतली, त्यामुळे नक्की त्याही विषयामध्ये एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल असं मला आजच्या या एकंदरीत सर्व विषयामध्ये लक्षात आलं. आणि त्यामध्ये दोन तीन विषयांमध्ये जे महत्त्वाचा जो विषय आहे ते महसूल खात्यामधील असणारे जे विषय आहेत त्या महसूल खात्यामध्ये सुद्धा बरेच असे की सातबाऱ्यांमधली नोंद असेल किंवा या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या विषयांसाठी प्रलंबित असणारे काही विषय होते, त्याचा बऱ्याच अंशी त्या सर्व विषयाला आजच्या आजच मार्गस्थ करण्याचं काम हे आज करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज आपण सर्वांनी ज्या पद्धतीने या विषयाला एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण सर्वांनी जे सहकार्य केलं, याची प्रसिद्धी केली, त्यामुळे या मुख्यालयामध्ये आज एकाच रूफखाली एवढे सर्व मंडळी एकत्र येणं आणि एकाच वेळेला त्यांचा त्यांचं सगळी गाऱ्हाणी ऐकून घेणं हे तसं जिकरीचं काम आहे. परंतु तरीसुद्धा सर्व प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांनी म्हणा थोडीशी त्यांची भूमिका ज्यावेळेला ते खुर्चीवरती बसत असतात त्यावेळेला थोडंसं ताठ असतात, परंतु मी आम्ही काल त्यांना सगळ्यांना समजून सांगितलं की आपण जे कोण येतील जे कोण कारण ते नडलेले आहेत, त्यामुळे ते तुमच्याबरोबर बोलत असताना कदाचित त्यांची भूमिका थोडीशी अग्रेसिव्ह असेल, परंतु आपण एक एक चांगले शासनातील अधिकारी म्हणून आपण त्यांची भूमिका समजून घ्या, शांतपणे ऐकून घ्या आणि त्यांना कशा पद्धतीने त्याचा निपटारा होऊ शकतो त्या गोष्टी थोडंसं सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे. बरेच जण थोडेसे या तक्रारदारांमध्ये इगोस्टिक असल्यासारखं की मी मला असंच करून हवं आहे, परंतु कायद्यात कशा पद्धतीने करावं हे समजून सांगणं सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. एखादी गोष्ट आहे की त्याला त्याला येणाऱ्या काळात रिव्हिजन करणं, कारण भले अनेक वर्ष त्यांच्यावरती अन्याय झालेलाच असतो, परंतु अन्याय झाला हे म्हणणं यापेक्षा त्याला कुठेतरी अपर साईडला जाऊन रिव्हिजन करणं हे गरजेचं असतं. परंतु ते समजून सांगणं एखाद्याला हे तसं कठीण काम असतं आणि जेव्हा अधिकारी म्हणून ज्यावेळेला बसलेला असतो त्यावेळेला तो थोडंसं झटकून बोलतो, त्यामुळे त्या ज्याची काम असतं त्याला थोडीशी भावना त्याच्या दुखावल्या जातात आणि तो थोडासा ॲग्रेसिव्ह होतो. परंतु आज आपण पाहिलं असेल एक दोन जर प्रकार सोडले तर मला वाटतं कोण फार त्या भूमिकेत गेलं नाही. त्यामुळे प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येकाची भूमिका जी आहे ती मांडण्याची आणि ऐकण्याचं एक चांगलं धोरण हे केलं, त्याबद्दल मी प्रशासनाच्याही सर्व अधिकाऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपण पाहिलं असेल की फार कमी अर्ज या विषयामध्ये पालघरमध्ये आले. खरं तर हे प्रशासनाचं कौतुकच करायला हवं की यामध्ये अर्ज कमी आले, परंतु कदाचित याची प्रसिद्धी फार झाली नसेल असंही असू शकतं. त्यामुळे पुन्हा याचा पुन्हा फॉलोअप घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पुढचा पुढचा जो असाच जनता दरबार जो आहे तो तेवीस सप्टेंबरला सकाळी दहा वाजता होणार आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या सगळ्या कॉम्प्युटरवरती आपण माहिती आहे की आम्ही सगळ्या फीड करून ठेवलेल्या आहेत. प्रत्येकाचं काय झालं याचा फॉलोअप आम्ही माझ्या म्हणजे त्या त्या डिपार्टमेंट तर करेलच, परंतु माझ्याकडूनही माझं माझं कार्यालय जे आहे ते कार्यालयसुद्धा त्याचा फॉलोअप घेणार आहे. त्यामुळे त्याचे सगळे एक महिन्याच्या आत ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांचं नक्की काय झालं आहे, एखादी गोष्ट का झाली नाही तर धोरणात्मक निर्णय म्हणून झाली नसेल तर त्याची माहिती जी आहे ती माहिती त्या त्याच्यापर्यंत पोहोचवणं आणि जर झालं असेल काम तर त्याला त्याच्या संदर्भातली माहिती देणं, असा सगळ्याचा सगळा विषय करणार आहे. त्यामुळे पुढच्या तेवीस तारखेला तेवीस तारखेला पुन्हा एकदा ज्यावेळेला आपण जाणार आहोत त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर म्हणजे हे जे ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेत किंवा ज्यांनी ज्यांनी ही आमच्याकडे म्हणजे आमच्या अधिकाऱ्यांची भेट झाली अशा सगळ्यांना त्यांची माहिती ती आम्ही त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहोत. आणि एक ज्याला म्हणतो की एक पूर्णच्या पूर्ण डेटा आणि डेटाची पूर्णच्या पूर्ण माहिती यामध्ये काय झालं, जसं कार्योत्तर मंजुरी म्हणतो आपण ज्या पद्धतीने, म्हणजे ज्याला कार्य ज्याला म्हणतो आपण काय म्हणतो अनुपालन अहवाल जसा असतो त्या पद्धतीने अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने अधिकाऱ्यांना सुद्धा याचा की बाबा ही फक्त नावापुरती नव्हती तर याचा कुठेतरी तुम्हाला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागेल आणि त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि जो अधिकारी यामध्ये दिरंगाई करत असेल किंवा या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो तर त्याच्यावरती कारवाई करण्याची भूमिका सुद्धा आम्ही शासन म्हणून घेऊ, हे आपणा सर्वांना विनम्रपणे सांगू इच्छितो. परंतु सर्व शासनातील आणि प्रशासनातील असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थाने खरं तर हा एक वेगळा असा पायंडा आहे, त्यामुळे यामध्ये सहकार्य करण्याची मी जेव्हा त्यांना विनंती केली त्यावेळी सगळ्यांनी मला होकार दिला, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं मनपूर्वक खरं तर आपल्या सर्व पालघरवासियांच्या वतीने त्यांचं सगळ्यांचं आभार मानतो. आणि आपण सर्वजण मी ज्या पद्धतीने सहकार्य केलं त्या सहकार्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.